मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोबदला कसा मिळेल यासाठी आमदार शिवाजीराव कर्डिले हे प्रयत्नशील आहेत, असे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय. उमरे, वांबोरी, ससे, गांधले वस्ती तसेच तांदूळवाडी आदी ठिकाणी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी तसेच घरामध्ये पावसाचं पाणी शिरलेल्या नागरिक आणि शेतकऱ्यांशी युवा नेते अक्षय कर्डिले यांनी संवाद साधलाय. उमरे येथे करपरा नदीला महापूर आला होता. या पुरामध्ये डागवस्ती येथील आदिवासी समाजाचे घरामध्ये पाणी शिरल्यानं त्यांची तातडीनं उमरे येथील साई लॉन्समध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच ससे गांधले वस्ती येथील तोडमल यांच्या घराचे पत्रे उडून गेले आणि ते बेघर झाले. या ठिकाणी पाहणी करत असताना अक्षय कर्डिले म्हणालेत की जिल्ह्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. वांबोरी, उमरे, तांदूळवाडी या परिसरामध्ये अनेक ठिकाणच्या पिकांचं नुकसान झालंय. तसेच काही ठिकाणी घरांची पडझड झाली आहे. त्यामुळे अनेक कुटुंब संकटात सापडली आहेत. परंतु नागरिकांनी या सर्वांची व्यवस्था करून सुखरूप स्थलांतरित केलं आहे. शासकीय यंत्रणा ही या ठिकाणी दिवसभर काम करत आहे आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांना या घटनेची फोनवरती माहिती मिळताच त्यांनी ताबडतोब तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाऊन या कुटुंबांची व्यवस्था करण्याच्या सूचना केल्या होत्या आणि आता शेतकऱ्यांना मदतीचा हात देणं गरजेचं आहे. यासाठी आमदार कर्डिले यांनी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच पालकमंत्री यांना तातडीनं पत्रव्यवहार करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करणे गरजेचं आहे आणि यासाठी सरकारनं पावलं उचलावी अशी मागणी केली आहे. अधिकाऱ्यांना सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोणीही यापासून वंचित राहणार नाही यासाठी अधिकाऱ्यांना दक्षता घ्यावी. त्यांना तसे आदेश पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार कर्डिले यांनी दिले आहेत. यावेळी नितीन अडसुरे, बाबासाहेब ढोकणे, सरपंच सुरेश साबळे, रावसाहेब ढोकणे, भाऊ सासवडे तसेच गणेश तोडमल, सिद्धार्थ ढोकणे, राजू नाणेकर, विराज शेळके, ज्ञानेश्वर ढोकणे, रघुनाथ ढोकणे, अर्जुन ढोकणे, रावसाहेब भापकर, विजय माळोदे, बाबासाहेब दुशिंग, सोपान ढोकणे, भाऊसाहेब साबळे, मंडल अधिकारी आढाव तसेच ग्रामविकास अधिकारी मुरलीधर रगड, कामगार तलाठी जाधव, कृषी सहाय्यक मंगेश बनकर आदी तसेच तांदूळवाडी येथील शिवाजी चिमाजी पेरणे तसेच संभाजी पेरणे, लक्ष्मण वरपे, शिवाजी दगडू पेरणे, स्वप्नील शामराव पेरणे, भगवान पेरणे, मोहन खाटेकर, कानिफनाथ धसाळ, सुखदेव पेरणे, सुखदेव खाटेकर, अविनाश पेरणे, अभिजित पेरणे, प्रमोद खडके, संजय धागुडे, भाऊसाहेब पेरणे, शुभम तारडे, ग्रामविकास अधिकारी संजय भिंगारदे, कृषी सहाय्यक बाळासाहेब सूळ, पत्रकार विनीत धसाळ आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.